गिरदार आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्ताराने. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली प्रगती या माहिती आणि तंत्रज्ञान आधारित मल्टी-मोडल व्यासपीठाची 49वी बैठक काल झाली. पंतप्रधानांनी यावेळी 15 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधल्या खाण, रेल्वे, जलसंपदा, औद्योगिक मार्गिका आणि ऊर्जा यासारख्या क्षेत्रांमधल्या 8 महत्त्वाच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांचा आढावा घेतला. या प्रकल्पांमधली एकूण गुंतवणूक 65,000 कोटींपेक्षा जास्त आहे. या प्रकल्पांच्या अंमलबजावणीतल्या विलंबामुळे दुहेरी खर्च होतो आणि त्यामुळे अनेकदा प्रकल्पाचा खर्च वाढतो. यासोबतच नागरिकांना आवश्यक सेवा आणि पायाभूत सुविधांचे लाभ वेळेवर मिळत नाहीत असं सांगून अधिकाऱ्यांनी परिणाम केंद्रित दृष्टिकोनाचा अवलंब करावा असं आवाहन त्यांनी केलं. उपलब्ध संधींना लोकांच्या जीवनमानातल्या सुधारणांमध्ये परावर्तित करावं आणि नागरिकांसाठी जीवन सुलभता आणि उद्योगांसाठी व्यवसाय सुलभतेची उद्दिष्ट साध्य करण्याच्या दिशेनं काम करावं असं आवाहनही त्यांनी केलं. राज्य तसंच केंद्रशासित प्रदेशांनी देखील आपापल्या स्तरावर प्रमुख प्रकल्पांचे नियमित पुनरावलोकन आणि देखरेखीसाठी वेळेवर अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी तसंच अडचणी प्रभावीपणे सोडवण्यासाठी आपल्या यंत्रणांना संस्थात्मक स्वरूप द्यावं अशी सूचना त्यांनी केली. यावेळी पंतप्रधानांनी सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना स्वतःच्या स्पर्धात्मकतेत सुधारणा घडवून आणणं, कार्यक्षमता वृद्धिंगत करणं आणि सर्व क्षेत्रांमध्ये नवोन्मेषाला चालना देण्यासाठीच्या सुधारणांवर मोठ्या प्रमाणावर भर द्यावा असं आवाहनही केलं. या सुधारणांच्या माध्यमातून आपल्याला उदयाला येत असलेल्या संधींचा वेगानं लाभ घेता येईल असंही ते म्हणाले. प्रगती हे व्यासपीठ प्रमुख प्रकल्पांना गती देण्यासाठी, अडचणी दूर करण्यासाठी आणि वेळेनुसार वितरण सुनिश्चित करण्यासाठी केंद्र आणि राज्यांना एकत्र आणतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज एक दिवसाच्या उत्तर प्रदेश आणि